तर नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे नरवणे इथं आणि नरवणे इथं ओपनचं भव्य दिव्य असं मैदान आहे. गेल्या वर्षीसुद्धा ह्याच फाटीवरती सुंदर असं मैदान झालं होतं आणि ह्या वर्षी एक नाही मैदान आहे. तर या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहेत, कारण की मला तर वाटतं आज सगळी टॉपची बैल आहेत की नाही सोनहिरा मैदानाला गेलेली आहेत. तर आज बघूया, गोरगरिबांची बैलं दाखवतो तुम्हाला आणि कोणी एक नंबर करेल सांगा. आणि गोरगरिबांच्या बैलांसाठी एक एक लाईक करा. मित्रांनो, शेवाळ्याबांचा एक नाही बावऱ्यासुद्धा आला आज नरवणे मैदानात. आज कोणासोबत आहे दादा?
मारण बैल खोटे उपसन हो.
वीरकरवाडीकरांचा एक नाही महबूब सुद्धा एक नाही नरवणे मैदानात दाखल झाला. आज कोणासोबत आहे? शेटने केला या पायरा. आणि इकडं सावकार शा गाव कुठलं? पळस मंडळकरांचा लक्ष. त्या दिवशी राहिला ना पांगरखेलमध्ये? हा, पांगरखेलमध्ये एक नंबर केलं ना. त्यावेळेस कोणासोबत होता?
वार होता.
वार, विसापूरकरांचं वार ना. आज कोणासोबत आहे?
आज पतंग आहे पाटकर.
दत्ता पाटकर शिंदे यांचा पतंग. नाव सांग.
राजा.
गाव कुठलं?
गोगावलेवाडी.
कोणासोबत आहे?
आज देवाचा.
बरं. डुकणकरांचा पेढा आणि पलीकडला
जाधववाडीचा.
जाधववाडीकरांचा नाव नाही माहीत का? हो, बरं, असू दे, चालतं.
नाव काय आहे?
हा?
निशान, निशान.
निशान न न इथलंच का?
नरवणेकरांचा.
नरवणेचं.
संदीप पवार.
आणि चिमण्या. नाव सांगा पहिलंच.
कन्याकरांचा देवा.
देवा ना. मालकाचं नाव काय?
राजेंद्र गोसावी.
आज कोणासोबत आहे?
हा, इथलंच बैला बरोबर.
नाव सांगा पहिलाच. भिवघाट एक्सप्रेस वजीर नवरे मैदानात दाखल. आज त्या मैदानाला नाही गेला काय सोनीर? अच्छा, आज कोणाबरोबर आहे पायरा? वाघेरीचा बादल का? गाव कुठलं सांगायचं?
माणिक.
गाव कुठलं?
कनेरखेड.
कनेरखेडकरांचा माणिक ना. आज कोणासोबत आहे?
आज ते दातावाडीच्या बैलाबरोबर.
अच्छा, दातावाडीच्या बैलाबरोबर आहे का? शुभेच्छा दादा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नाव सांगा की.
वैभव गुरव.
बैलाचं नाव काय?
चिक्या.
चिक्या. गाव कुठलं?
आतीत.
आतीत.
सातारा आतीत, हो.
लय लांब आला.
हो, जोडीदारासनी दिलाय, हवालदारासनी बैल.
होय, आज कोणासोबत आहे?
इथल्याच वाडीतला बैल आहे.
अच्छा.
गावातला कोंडा.
बरं. तर मित्रांनो, आवरवाडीकरांचा एक नाही बादल सुद्धा आलाय नरवणे मैदानात. त्या दिवशी सुद्धा खातगुणमध्ये एक नाही 2 नंबर केलं आहे बैलानं. आज कोणासोबत आहे?
आज पन्हाळा आहे बोर्डवाडीचा.
अच्छा, बोबडेवाडीकरांचा पन्हाळा का?
हो.
चांगली गाडी पळ, शुभेच्छा. तर नाव सांगा आहे बैलाचं.
मिल्का.
गाव कुठलं?
नरवणे.
नरवणेकरांचा मिल्का.
नरवणेकरांचा.
आज कोणासोबत आहे?
आज राजा आहे.
कुठला?
तो ह्याचा जायगावला फायनल केलेला.
अच्छा, त्या राजाबरोबर आहे का?
हां.
चालतं, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद, आभार आहे. अंकुश काटकर, महेश काटकर.